तो प्रभाकर.
साहेब तुम्ही थोडे पुढे व्हा ना. साहेब तुम्ही थोडे पुढे जा ना, पुढे जा.
हा पुढं थोडं मागे, थोडं थोडं मागे. फक्त कपडे आहेत, बाकी काय नाही. आणि युरिन पॉट पण नाही आहे. कपडेच आहेत, युरिन पॉट नाही. ते दाखव बाबा सगळं.
हां, बॅगा बॅगा चेक होत आहेत, बॅगा चोक चेक होत आहेत.
अरे ते आमचं नाही आहे, ते इथले विमानातले एक पाण्याच्या बाटल्या आहेत काय तिकडे
बोईसर, हॅलो, पालघर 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 हेल हां, पोलीस परेड मैदान.
दाखव सगळं चेक करा. काय नाही, अरे त्यांची ड्युटी आहे, त्यांना करू दे ना.
हॅलो, आपल्या बॅगा चेक करण्यात आलेल्या आहेत, काय सांगाल?
आता त्या इलेक्शन कमिशन किंवा त्यांचं जे काही नियम आहेत त्याप्रमाणे त्यांनी बॅगा चेक केल्या, त्यांची ड्युटी त्यांनी केली. आणि माझ्या बॅगेत काय पैसे बिसे नाही आहेत, कपडे आहेत, त्यांनी चेक केले. माझे आपले रोजचे रुटीनचं सगळं साहित्य आहे, कपडे आहेत, युरिन पॉट नाही.
उद्धव ठाकरेंची बॅग तपासल्यानंतर त्यांनी थेट आरोप केला होता की आता सगळ्यांच्या अमित शहांसह सगळ्यांच्या बॅगा तपासा.
कर नाही त्याला डर कशाला पाहिजे? अरे त्यांचं काय चूक आहे? ते कर्मचारी, ते निवडणूक आयोगाच्या विभागाचे अधिकारी आहे, त्यांच्यावर काय राग काढायचा? आणि ते त्यांचं सगळं बेसलेस झालेलं आहे. आणि महायुतीच्या सर्व कामामुळे आणि जे काही वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींनी निर्माण केले, त्यामुळे सगळे बिथरले आणि याच्यातून अशा प्रकारची वक्तव्य होत आहेत. जाऊ दे, मला त्याच्यावर काय बोलायचं नाही.